11 मार्च रोजी सकाळी 5:30 वाजताच्या सुमारास माहितीनुसार समृद्धी महामार्गावरून एक ट्रक PB 46 W 1738 रासायनिक पदार्थ घेऊन भरधाव वेगाने नागपूरच्या दिशेने जात असताना या ट्रकने समृद्धी महामार्गावरील 175/209 कॉरिडॉर येथे उभ्या असलेल्या एका मालवाहू ट्रकला मागील बाजूने धडक दिली. धडक एवढी भीषण होती की या ट्रकच्या समोरील बाजूचा अक्षरशः चुराडा झाला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातामुळे अचानक शॉर्ट सर्किट होऊन रासायनिक पदार्थांची वाहतूक करणाऱ्या ट्रकने पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग अग्निशमनचे चालक विलास खानंदे, वैभव जाधव, फायरमन जयेश राठोड यांच्यासह कारंजा नगर परिषदेच्या अग्निशमन दलाचे प्रमुख अनुज बाथम यांच्या मार्गदर्शनात चालक बाळू काठोये, फायरमन नरेंद्र भोयर, राहुल गुल्हाने आदींनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत या आगीवर नियंत्रण मिळविले. मात्र तोवर अर्धा ट्रक आगीने भस्मसात केला होता. तसेच त्यामधील रासायनिक पदार्थही जळून खाक झाल्यामुळे या घटनेत सुमारे 20 लाख रुपयांची हानी झाल्याचा अंदाज आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.